नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी खासदारकीची शपथ घेतली. शिंदे यांनी हिंदीतून तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी मराठीतून शपथ घेतली.
सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी संसद सभागृहात अधिकारी पदाची शपथ घेतली. प्रणिती शिंदे यांनी हिंदीतून शपथ घेतली तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी मराठीतून शपथ घेतली.
मैं प्रणिती सुशील कुमार शिंदे, जो लोकसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ, ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुत्ता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाली हूँ उसके कर्तव्यों को श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगी। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान।
मी धैर्यशील उर्मिला राजसिंह मोहिते पाटील लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन. जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहेत ते नेकीने पार पाडीन.
प्रणिती शिंदे यांनी शपथ घेतल्यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र याचबरोबर जय संविधान अशी घोषणाही दिली.